कर्नाटकाच्या सीमेवर असलेल्या तसेच महाराष्ट्राच्या दक्षिण पूर्व भागात वसलेले सोलापूर येथील गड्डा यात्रा प्रामुख्याने सिद्धेश्वर मंदिराभोवतीच्या परिसरात भरते, जी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि खास यात्रांपैकी एक आहे. सिद्धरामेश्वर महाराजांनी सोलापुरात अडुसष्ट शिवलिंगांची स्थापना केली आणि त्यांच्या कार्यामुळे या शहराची समृद्धी झाली, असा विश्वास सोलापूरकरांमध्ये आहे. लोकमान्यता अशी आहे की एका कुंभार कन्येने श्री सिद्धरामेश्वरांना विवाहाची मागणी घातली होती आणि महाराजांनी तिला आपल्या योगदंडासमवेत विवाहाची अनुमती दिली. हे अनोखं लग्न दरवर्षी सोलापुरात साजरे होते. मकर संक्रांतीच्या तिन्ही दिवशी, भोगी, मकर संक्रांती आणि किंक्रांती या दिवशी गड्डा यात्रा मोठ्या उत्सवात सुरू होते. अडुसष्ट शिवलिंगांवर तेलाभिषेक करून मिरवणूक सुरू होते. सात नंदी ध्वज तेलाभिषेक करून शहरातील विविध भागातून फिरतात आणि सिद्धेश्वर मंदिरात पोहोचतात. यानंतर अक्षदा सोहळा आणि होम प्रतिपदन सोहळा सुरू होतात. दुसऱ्या दिवशी होमकुंड आणि कुंभार कन्येच्या अग्निप्रवेशाचा कार्यक्रम सुरू होतो. ही यात्रा मकर संक्रांतीच्या दिवशी सुरू होते आणि सुमारे पंधरा दिवस चालते. यंदा यात्रा चौदा जानेवारी पासून ते अठ्ठावीस जानेवारी पर्यंत भरवली जाणार आहे. तुम्ही कधी गड्डा यात्रेला भेट दिली आहेत का, हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मला फॉलो करायला विसरू नका.